शिर्डी येथील साई मंदिर परिसरातील अतिक्रमणधारकांवर प्रशासनाच्या वतीनं मोठी कारवाई करण्यात आली आहे. श्री साईबाबा संस्थान, शिर्डी पोलीस स्टेशन आणि शिर्डी नगर परिषद यांच्या संयुक्त विद्यमानं साई मंदिर परिसरात ही कारवाई करण्यात आली. या परिसरात बेकायदेशीर अतिक्रमणधारकांवर कारवाईचा बडगा उगारण्यात आला असून साई मंदिर परिसरात हार, फुल, प्रसाद, नॉवेल्टीज व्यावसायिकांनी साईभक्तांच्या येण्याजाण्याच्या रस्त्यावर दुकानं थाटली असल्यानं प्रशासनानं अचानकपणे ही मोहीम राबवत मोठी कारवाई केली. या कारवाई दरम्यान साई मंदिर परिसरातील व्यावसायिकांची चांगली धांदळ आणि धावपळ उडाल्याचं दिसून आलं. याबरोबर साई मंदिर परिसरात पॉलिसी करणाऱ्या 10 ते 15 जणांनाही शिर्डी पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. साई मंदिराच्या आजूबाजूला असणाऱ्या व्यावसायिकांना फुटपाथच्या पुढे दुकानं न लावण्याची तंबी यावेळी पोलीस प्रशासनाच्या वतीनं देण्यात आली आहे. या कारवाईमध्ये शिर्डीचे डीवायएसपी शिरीष वमने, शिर्डी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक बाळकृष्ण कुंभार, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे, पोलीस ठाण्याचे कर्मचारी तसेच साई संस्थान सुरक्षा अधिकारी रोहिदास माळी तसेच साई संस्थानचे सुरक्षा रक्षक, नगरपालिकेचे अतिक्रमण अधिकारी आणि कर्मचारी या कारवाईमध्ये सहभागी झाले होते. या प्रसंगी निर्धारित रेषेच्या बाहेर असणाऱ्या सर्व अतिक्रमणधारकांवर कारवाई करण्यात आली असून अनेकांचे साहित्य, टेबल, खुर्च्या जप्त करण्यात आले असून यामुळे अनेकांचं मोठं नुकसानही झालंय.
दुकानात कोणी पण सगळ्या वस्तू जप्त होतील तुमच्या. परत रावण्या करायला यायचं नाही, तिथं सांगायचं नाही आम्हाला. ही फर्स्ट अँड लास्ट वॉर्निंग आहे दुकानदारांना, जवळच्या दुकानदारांना तरी. तुमच्या दुकान इथं इथं लावा ना तुम्ही, काय अडचण आहे तुम्हाला? बाहेर भाविकांना कशाला त्रास देताय? तुमच्या तुमच्या ह्याच्यात लावा ना तुम्ही मध्ये.
2700 ना बघा, 2 कमी.
जेवढे जेवढे मुरमुरे तर 50 रुपयाला भेटतात हे सर्व. लाल का बरोबर. काढा रे हात काढा, हात काढा.
मागून मागून घे ना असं.
अतिक्रमण का?
येत्या काळातही पोलीस प्रशासन आणि नगर परिषदेच्या वतीनं अशाच प्रकारे कारवाईची मोहीम राबवण्यात येणार असल्याची माहिती पोलीस अधिकाऱ्यांनी दिली आहे. S9 मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.